ही जी SITची चौकशी सुरू आहे ती पोलीस विभागातर्फे जो खरा भ्रष्ट आहे संस्था चालक त्याला अटक न करता आमच्या शिक्षकांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवायचं, त्यांचा अपमान करायचा, शाळेत जायचं, पोलिसांनी विद्यार्थ्यासमोर शिक्षकांचा अपमान करायचा आणि अटक करण्याचं जे सत्र सुरू झालं ते अपमानजनक आहे. आमची मागणी आहे की खरा बदमाश संस्था चालक, भ्रष्ट संस्था चालक आणि शिक्षण विभागाचे अधिकारी यांना खऱ्या अर्थाने पहिले अटक केली पाहिजे. त्यांच्याकडून संपूर्ण रेकॉर्ड त्यांनी प्राप्त करून घेतला पाहिजे आणि चौकशीचं कामकाज पुढे नेलं पाहिजे.
असे संस्था चालक किती लोक आहे असे बस?
जेवढे कधी असतील, हजारो शिक्षकांचा विषय येते. 632चा आकडा स्वतः पोलीस डिपार्टमेंट सांगते. तर हे 632 शिक्षक ज्यांच्याबद्दल घोटाळा झाला असं पोलीसचं म्हणणं आहे आणि शिक्षण विभागाचं आहे, तर त्याच्याशी संबंधित संस्था चालकांना अटक केली पाहिजे आणि त्यांना ज्यांनी मान्यता दिली, त्यांचा पगार ज्यांनी दिला त्या अधिकाऱ्यांना अटक केली पाहिजे.
एक
आम्ही तर काम केलं शिक्षकांनी, त्यामुळे कामाचं वेतन त्याला मिळालं पाहिजे.
आता समोरचे पाल काय तुम्ही का कोणाला भेटण्याला, CMला काय भेटणार आहे तुम्ही?
आज मला हे निवेदन मिळालं, या निवेदनाची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेतर्फे शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री आणि पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क साधू.
यांची मांग पुरी नाही झाली तर समोरचा कॉल काय राहील?
ठरवू ना, एकदम धमकी दिल्यासारखं करण्याला अर्थ नाही ना. आज पहिल्यांदा याबाबत आपण बोलतो आहोत, कालच अटक झाली, आज आपलं म्हणणं मांडतो, त्यावर किती रिस्पॉन्स मिळतो यावर पुढचं ठरणार आहे.
शाळेमध्ये जाऊन अटॅक करताय म्हणजे का असं मेसेज गलत चालू?
हा, शाळेमध्ये जाऊन अटक करणे, शाळेमध्ये जाऊन धमकावणे, शिक्षकाचा अपमान करणे ही बाब निंदनीय आहे आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याला मोकळं सोडणं, खरं म्हणजे ते संस्था चालक यांना माहिती आहे, नसेल तर रेकॉर्डवरून त्यांनी शोधलं पाहिजे. आणि हे जेवढ्या नियुक्त्याबद्दल चौकशी आहे त्या नियुक्त्या करणाऱ्या संस्था चालकांना सर्वप्रथम अटक केली पाहिजे, नंतर पुढची कारवाई.
वेतनच्या काय आता विचार?
जे कामच करतात आहे, काम करत असताना वेतन नाही कसं होऊ शकेल? कामाचा मोबदला वेतन मिळालं पाहिजे.
माझं नाव आकाश कदम. मी एक सहाय्यक शिक्षक नागपूरमध्येच आहे, खाजगी शाळा अनुदानित. आदरणीय गाणार सरांनी जे आम्हाला आश्वासन दिलं त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. फक्त गाणार सरांना आम्हाला एकच सांगायचं आहे की जे आमचं प्रलंबित वेतन आहे ते तात्काळ यांनी हे करावं. आणि दुसरा विषय की सर आज आमच्यासोबत आहे आणि आता आम्हाला काल माझे तीन शिक्षक बंधू आणि भगिनी त्यांना अटक झाली, त्याबद्दल सरांनी तात्काळ कारवाई करावी, कारण की यातला शिक्षक हा कोणताही दोषी आहे नाही, हे सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. बरोबर ना सर? शिक्षक हा फक्त म्हणजे एखादा घासलेला हे असतो ना, त्यासारखा तो घसाडत गेलेला व्यक्ती आहे, त्याबद्दल त्यांच्या हेच नाही. आणि आता आम्ही CPला निवेदन द्यायला तयार चाललो आहे. सर्व लोक आमची शिक्षक शालार्थ समिती चालली आहे, त्यामध्ये आमचे गाणार सर पण आमच्यासोबत आहे. बरोबर ना सर? आमच्यासोबत येणार आहे आणि त्यांना निवेदन देणार आहे आमच्या वतीने की सर आमच्यासोबत आहेत. बस मी एवढंच बोलू इच्छितो.